हॅलो जावा जाताना.
नक्की नक्की बेटा. आता आमची परी आमची जाताना पप्पांना
आता ना परीताईला ना आमच्या पप्पा फक्त घराच्या बाहेर एंट्री झाली पप्पांची की परीताईला रडायला येतं.
तर चला तर मित्रांनो, आपण आता निघाले गावाला जाण्यासाठी.
परीच्या डोळ्यात पाणी येईल.
तर आपली इथं बॅग बिग भरलेली आहे, इथं तुम्ही बघू शकता बॅग बिग भरलेली आहे, सर्व तयारी झालेली आहे. तर बॅग मोठी आहे, त्याचं कारण असं की आपण गावाला आठ दहा दिवस राहणार आहे. जर कंटाळा आला तर आपण लगेच निघून येऊ, नाहीतर मग आपण गावाला थोडा एन्जॉय करू. दुसरी गोष्ट, परीची आणि आयुषची शाळा आहे, त्यांचे पेपर चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना गावी येण्यासाठी मनाई आहे आणि ते पुढच्या महिन्यामध्ये येणार आहेत, बरोबर ना?
पेपर चालू होणार आहेत त्यांच्या आता. हम्म. होय.
तर
आणि मी जातच नाही गावाला.
हां
आमचे पेपर आहेत म्हणून आम्ही जातच नाही गावाला.
हम्म.
हां तर परीचे पेपर आहेत, परी हुशार आहे, दादाचे पण पेपर आहेत, दादा आतल्या रूममध्ये बसला आहे, अभ्यास करतोय आणि ह्यांचे पेपर असल्यामुळे कोणी येत नाही. तर आम्ही जाणार आहे पुढच्या महिन्यात परत गावाला.
तर पुढच्या महिन्यात परत आम्ही सोळा तारखेला
परत आम्ही निघणार आहे गावाला, ताईच्या गावी मी जाणार आहे. काय परी?
हा.
तेव्हा मग आपण खूप मजा करणार आहे ना परी? तर नक्कीच आपण तेव्हा खूप मजा करू आणि तेव्हा तेव्हा वेळ पण असेल तरीसुद्धा आम्ही तिथे जाणार आहे आठ दहा दिवस गावासाठी.
ते कदम, तुम्ही आता कसे जाणार गावी?
आता जायचा प्लॅनिंग वर्षा फक्त एवढाच सिम्पल प्लॅनिंग आहे. आता आपण इकडनं मला मुलुंड स्टेशन जवळ आहे, नाहूर पण जवळ आहे, भांडूप स्टेशन पण जवळ आहे. तर आता आपल्याला जायचं आहे डोंबिवलीला. तर डोंबिवलीला माझ्या भावाची गाडी आहे, फोर व्हीलर आहे. तर आम्ही सर्व मित्रमंडळी आमची जे काही भाऊबंधू आहेत ते सर्व आम्ही चार पाच जण फोर व्हीलरने आम्ही गावी निघणार आहे. तर इकडनं पहिलं थ्री नाईन्टी वन बस स्टॉपनी बस पकडणार, त्याच्यानंतर मग मुलुंड स्टेशन, मुलुंड स्टेशनवर तिकीट काढून डोंबिवली स्टेशन आणि डोंबिवली स्टेशनवरून डायरेक्ट रवाना पण आपल्या गावाला. तर वर्षाला मित्रांनो, त्या परी तुला काय बोलायचं आहे? हा
हॅलो जावा जाताना.
नक्की नक्की बेटा. आता आमची परी आमची जाताना पप्पांना
आता ना परीताईला ना आमच्या पप्पा फक्त घराच्या बाहेर एंट्री झाली पप्पांची की परीताईला रडायला येतं.
तर परीच्या डोळ्यात पाणी येईल पप्पा जाताना, मग तिला
मग पप्पा पप्पा करून रडायला येतं. ती डायरेक्ट रात्रीपर्यंत रडत असणार. परत दुसरा दिवस उजाडला की परत सुरू, पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे.
नाही नाही ती तिला आताच भरून आले, आता आताच भरून आले, डोळ्यात पाणी आले. परी परी बघ वरती बघ, वरती बघ, परी वरती बघ. रडायचं नाही बेटा, पप्पा गावी चाललेत ना, मग रडायचं काय? हा तुला पण नेलं असतं पण पेपर चालू आहेत ना, या हिशोबात डोळ्यात पाणी आले परीच्या आताच. तर बघा मित्रांनो, परीच्या डोळ्यात पाणी आले, डोळे भरलेत. ग बस, रडायचं नाही. बघा दादा बघायला, दादा मस्ती करू नका, होई नेमकीच खेळा,
हम्म.
अगं बाई, नको माझं, नको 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 नको, पप्पा
खेळलात तर. हा
हा.
लगेच येणार.
आणि अभ्यासाकडे लक्ष द्या, ठीक आहे, आठवीच्या वर्षाला.
परी.
हा बाबा, आपल्या पुढच्या मध्ये जायचं गावाला, माहिती आहे ना?
हा. हम्म.
तर चला करू ये बेटा. तर माझी परी आहे ना बेट, खूप गोड आहे. आला
आहा. ये बाबा माझा ये.
काय नाही, लोक मित्र ज लोक जळतात आपल्यावरती, हे मागची लोक आहेत ना, ते जळतात आपल्या. परी माझी परी आहे, माझी परी आहे.
हम्म. माझा दादा आहे, माझा दादा आहे.
चला तर मित्रांनो, उशीर होते आपल्याला, सव्वा दोन झालेत, तर आपण निघूया. सव्वा दोन नाही,
नाही, दोन पावणे दोन झाले, सॉरी.
पावणे दोन झालेत, तर आपण निघू. थोडासा परीसोबत थोडा वेळ काढू आणि आपण जाऊ.
हम्म.
चला मग येऊ परी.
परी.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. तर खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.